मुंबई गोवा महामार्गावरील चिपळूण तालुक्यातील परशुराम घाट आता आणखी सुरक्षित होणार आहे, कारण या घाटामधील दरड प्रवण भागात लोखंडी जाळी बसवण्यात येणार आहे. संरक्षक भिंतीच्या बाजूनं गॅम्बिंग वॉलही उभारल्या जात आहे. पावसाळ्यापूर्वी हे काम मार्गी लावण्याचं महाडच्या राष्ट्रीय महामार्ग विभागाचे प्रयत्न आहेत. नागपुरातला एक मुलगा घरातून पळून जाऊन थेट गोंदियात पोहोचला. होमवर्क न केल्यानं त्याच्या आईनं त्याला मारलं, त्यामुळे मुलगा घरातून पळून गेला. रेल्वे पोलिसांनी आणि मुलाची आणि त्याच्या आईवडिलांची भेट घडवून आणली आहे. भिवंडीतील पाईपलाईन ते शेलारपाडा फाटापर्यंत रस्त्यावर काँक्रिटीकरण करण्यात आलं. या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाल्याची बातमी Zee 24 तासनं दाखवली होती. या बातमीनंतर प्रशासनानं याबाबत दखल घेत रस्त्याचं काम केलं.
आणि गेल्या वर्षी 11:30 पर्यंत शाळा होती.
पंढरपुरातील माळशिरसमध्ये शाळा सकाळी भरवण्याची मागणी जिल्हाप्रमुख गणेश इंगळे यांनी केली आहे. ग्रामीण भागात उन्हाची तीव्रता वाढत असल्यानं दुपारी भर उन्हात विद्यार्थ्यांना पायी प्रवास करावा लागतो, त्यामुळे शाळांची वेळ सकाळी 7:30 ते 11 वाजेपर्यंत करावी अशी मागणी केली आहे. पिंपरी चिंचवडमधील एका महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी बनवलेली ऑफ रोड कार अव्वल ठरली आहे. हैदराबादमध्ये पार पडलेल्या स्पर्धेत देशभरातील 83 महाविद्यालयांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी तयार केलेला ऑफ रोड रेसिंग कारला प्रथम क्रमांक मिळाला आहे. एमपीएससीच्या सर्व परीक्षा आता मराठीत होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधान परिषदेत माहिती दिलेली आहे. विधान परिषदेचे सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी एमपीएससीच्या परीक्षा मराठीत घेण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना एमपीएससीच्या सर्व स्पर्धा परीक्षा मराठीत घेण्याची राज्य सरकारची योजना असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
एक असा आपल्याला निर्णय दिला.
मुंबईतल्या शाळांचं वर्षभराचं वेळापत्रक यंदा कोलमडण्याची शक्यता आहे. शिक्षण विभागाकडून अचानक पहिली ते नववीच्या परीक्षा एप्रिल अखेर घेण्याच्या सूचना आल्यात. त्यामुळे नवीन शैक्षणिक वर्षासाठी परीक्षा संपवून दहावीचा अभ्यासक्रम कधी सुरू करायचा असा पेच निर्माण झाला आहे. आरटीई मान्यता नसलेल्या 253 शाळांवर कारवाई केली आहे. 2023-24 मध्ये अनधिकृत शाळांची संख्या 674 वरून 388 झाली असली तरीही अद्याप अनेक शाळा अनधिकृत असल्याचं चित्र आहे. सर्व शाळांची तपासणी केली जाईल अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली आहे. अमरावतीमध्ये होळी उत्सवाला सुरुवात झाली आहे. भिवापूरकरमधील अंध विद्यालयामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांनी एकमेकांना कोरडा रंग लावून इको फ्रेंडली होळी साजरी केली. यावेळी विद्यार्थ्यांनी इतरांनाही इको फ्रेंडली होळी साजरी करण्याचं आवाहन केलं आहे. परभणीमध्ये अनोख्या पद्धतीनं होळी साजरी करण्यात आली आहे. काही तरुणांनी सामाजिक भान ठेवत पूर्णा शहरातील स्मशानभूमीची स्वच्छता केली. या तरुणांनी परिसरातील कचरा, प्लास्टिक, पॉलिथिन, पाण्याच्या रिकाम्या बाटल्या गोळा करून त्यांची होळी केली आहे.
सिंधुदुर्गातील सांगेली गावात गिरोबा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तर सर्वत्र शिमगोत्सवाचा उत्साह पाहायला मिळाला. गणेशोत्सवानंतर कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे शिमगोत्सव. नवी मुंबईच्या APMC बाजारपेठेत रंगांची खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली आहे. तर यावर्षी रंगांच्या दरातही वाढ झाली असून बाजारात नैसर्गिक रंग विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात मागणी सुरू आहे. जळगावात होळीच्या पार्श्वभूमीवर पोलीस ॲक्शन मोडवर आलेत. तर होळीच्या निमित्तानं काही नियमावली बनवण्यात आली आहे. लहान मुलांना रंगपंचमी खेळताना इजा किंवा नुकसान झाल्यास पालकांवर कारवाई होणार आहे. तर गावठी दारू विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार आहे. भंडाऱ्याच्या गौराळा गावातील नागरिक गेल्या 33 वर्षांपासून होळी खेळत नाहीत. तर या गावात रंगांचा सण भक्तिरंगात रंगून साजरा केला जातो. त्यामुळे गौराळा हे गाव होळी आणि रंग न खेळणारं गाव म्हणून ओळखलं जातं. मल्हार सर्टिफिकेशन झटका मटण योजनेला श्री मार्तंड देव संस्थान विश्वस्त मंडळानं ठराव करून बहुमतानं मंजूर केल्याबद्दल मंत्री नितेश राणे यांनी संस्थांच्या विश्वस्त मंडळाचे आभार मानले. ट्विटरद्वारे त्यांनी ही माहिती दिली आहे. धुळ्यात काँग्रेसच्या वतीनं भ्रष्टाचाराची होळी करण्यात आली आहे. काँग्रेसच्या कार्यालयाच्या आवारात काँग्रेसचे नेते युवराज करणकाळ यांच्या नेतृत्वामध्ये कार्यकर्त्यांनी भ्रष्टाचाराची होळी पेटवली. महायुती सरकारला आश्वासनांचा विसर पडलाय, तर हे सरकार भ्रष्टाचारी असल्याचा आरोपही करण्यात आलाय. महाराष्ट्राला रेशन धान्याचा कोटा वाढवून मिळावा यासाठी खासदार प्रणिती शिंदेंनी संसदेत मागणी केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्राला रेशन धान्याचा कोटा उद्दिष्टापेक्षा कमी मिळतोय.
जैसे कि ये फूड सिक्योरिटी एक्ट के तहत जो राशन मिलता है वो यूपीए सरकार की फ्लैगशिप स्कीम थी जो आदरणीय सोनिया गांधी आई थी।
हा रेशन कार्ड धारकांवर अन्याय आहे, त्यामुळे धान्याचा कोटा वाढवून द्यावा अशी मागणी केली आहे.
महाराष्ट्र को जो रेशन कार्ड की शिकायत।
पुण्यात रवींद्र धंगेकरांचे बॅनर झळकले. शिवसेना पक्षात पक्षप्रवेश करताच कसबा मतदारसंघात रवींद्र धंगेकरांच्या समर्थकांकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. जनतेच्या मनातील आमदार असा या बॅनरवर आशय आहे. नवी मुंबईतील 14 गावांचा मनपामध्ये समावेश करण्यासाठी वनमंत्री गणेश नाईकांनी तीव्र विरोध केलाय. तर नाईकांच्या या भूमिकेवर शिवसेनेचे उपनेते विजय चौगुले यांनी खंत व्यक्त केली.
मला उपस्थित असलेले
गणेश नाईक त्या भागातून निवडून आलेत, त्यांनी 14 गावांचा विकास का नाही केला असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलाय.
त्यांचा आशीर्वाद असतो असे आमचे जोशी काका या ठिकाणी मोफत एन्जिओग्राफी, मोफत एन्जिओप्लास्टी.
पिंपरी चिंचवडमधील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या सुलभा उबाळे यांनी पक्षप्रवेश केलाय. सुलभा उबाळे यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश केला. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश झालाय. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी नितेश राणे यांचा उल्लेख वाचाळ मंत्री असा केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वाचाळ मंत्र्यांना थांबवलं पाहिजे अशी नाना पटोले यांनी मागणी केली आहे. राज्यातील धार्मिक भावना भडकवणाऱ्यांवर कारवाई करा असंही त्यांनी म्हटलंय.
सोलापूर शहरात जो पाणी प्रश्न आहे, एकीकडे 1000.
सोलापुरातील पाणी प्रश्नावर आमदार देवेंद्र कोठेंनी विधानसभेत आवाज उठवला, तर अमृत 2 योजनेतनं जलवाहिनी जलकुंभाची कामं मार्गी लावावीत अशी मागणी केली आहे. तसंच सुरळीत पाणी पुरवठा होत नसल्याची खंतही व्यक्त केली आहे. नाशिकमध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. गेल्या 15 दिवसांमध्ये चोरट्यांनी 10 घरफोड्या केल्या. 10 तोळं सोनं चोरीला गेलं. म्हसरूळ परिसरात चोरीची घटना सीसीटीव्ही चित्रित झाली आहे, त्यामुळे नागरिक भयभीत झाले. चोरीच्या घटना थांबवा अशी मागणी नागरिक करतायत. यवतमाळच्या आर्णीमध्ये एका 14 वर्षीय विद्यार्थिनीवर रिक्षा चालकानं अत्याचाराचा प्रयत्न केला. यावेळी विद्यार्थिनीनं आरडाओरड केल्यानं एका व्यक्तीनं तिला शाळेबाहेर सोडलं. त्यानंतर विद्यार्थिनीच्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय.
अच्छी पसली एक कर दूंगा तेरी. तेरे को अगर तमीज नहीं है बात कर.
जळगावात चोरट्यांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत चोरट्यांकडून 16 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या चोरट्यांनी वेगवेगळ्या मंगल कार्यालयामधून रोकडसह दागिने लंपास केले होते. पनवेल पोलिसांनी व्यावसायिकांकडून जबरदस्तीनं पैशांची मागणी करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. ब्रिजेश चौहान असं आरोपीचं नाव असून त्यांच्या विरोधात अनेक खंडणीचे गुन्हे दाखल आहेत. दरम्यान पोलिसांना आरोपी उत्तर प्रदेशात लपून बसल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्याला युपीमधनं अटक केली आहे. जळगावातील आयकर अधिकाऱ्याला 5,000 रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. या अधिकाऱ्याने एका व्यक्तीचं हरवलेलं पॅन कार्ड रद्द करण्यासाठी 10,000ची लाच तक्रारदाराकडे मागितली होती. त्यामुळे सीबीआयनं अधिकाऱ्याला ताब्यात घेतलंय. पुण्यातील शिरूरच्या रांजण गावात पत्नीची हत्या करणाऱ्या नराधम आरोपी पतीला अटक करण्यात आली आहे. पत्नीनं नातेवाईकांच्या लग्नास जाण्यास नकार दिल्यानं पतीनं त्याच्या पत्नीची हत्या केली. या प्रकरणाचा पोलिसांनी तपास करून फरार झालेल्या आरोपीला पतीला जेरबंद केलं. गोंदियातील काचेवाही गावात तलवार बाळगणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. दहशत पसरवण्यासाठी हा आरोपी स्वतःजवळ तलवार बाळगत होता. यावेळी पोलिसांनी ही तलवार जप्त केली आहे. वाशिममधील शेलू बाजारात एका शेतकऱ्याची 2.5 लाख रुपये असलेल्या बॅगची चोरी झाली. दुचाकीवर ठेवलेली ही बॅग चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील अनधिकृत बांधकामावर कारवाई केली आहे. अनधिकृत बांधकाम बुलडोझरनं पाडण्यात आलं. National Highway Authority of India यांनी या अनधिकृत बांधकामावर कारवाई केलेली आहे. जळगावातील नशिराबादमध्ये 3 मजुरांना चिरडणाऱ्या डंपर चालकाला अटक करण्यात आली आहे. पुलाच्या सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी हे 3 मजूर झोपले होते. यावेळी डंपरनं तिघांना चिरडल्यानं त्यांचा मृत्यू झाला आहे. चोरीला गेलेले मोबाईल 200 मोबाईल अकोला पोलिसांनी त्यांच्या मूळ मालकांना परत केले. गर्दीच्या ठिकाणाहून आणि घरातून अनेकांचे मोबाईल चोरीला गेले होते. पोलिसांनी विशेष मोहीम राबवून चोरट्यांना शोधून काढलं. त्यांच्याकडील मोबाईल घेऊन मूळ मालकांना देण्यात आले. त्यामुळे नागरिकांनी पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक केलं.
अंबरनाथ पालिकेच्या डम्पिंग ग्राउंडला भीषण आग लागलेली आहे. आगीमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात धुराचं साम्राज्य पसरलं. दरम्यान अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही.